नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महावाचन चळवळीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि त्यांची शिकवण या विषयाअंतर्गत महिलांचा आदर करणारे शिवराय हा सुंदर निबंध बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. छत्रपती shivaji maharaj शूर, बुद्धिमान, मुत्सुद्दी, लोककल्याणकारी आणि नीतिमान राजे होते. त्यांचा इतिहास जसा शौर्याचा, धैर्याचा आहे तसाच औदार्याचा देखील आहे. त्यांनी तलवार चालवली, रणांगण गाजविले, त्याचबरोबर आदर्श शासन प्रणालीचा अवलंब देखील केला. शिवाजी महाराजांनी महिलांना नेहमीच आदर, सन्मान आणि त्यांना संधी देण्याचे कार्य केले. थोर शिवचरित्र अभ्यासक डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात, शिवाजी महाराजांच्या राज्यात व परराज्यातील मोहिमांमध्ये स्त्रियांना नेहमीच आदराने वागवले जाई. स्त्रियांना कैद करायला बंदी होती. त्यांना अत्यंत सन्मानाने वागवले जात असे. छत्रपती शिवाजी राजांचा दंडक होता की स्वराज्यातील व परराज्यातील स्त्रियांचा आदर केला पाहिजे. शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील व शत्रूंच्या स्त्रियांना देखील नेहमीच मानाने वागविले. शिवरायांची ही शिकवण सिद्ध करणारे त्यांच्या आयुष्यातील काही प्रसंग पुढीलप्रमाणे. त्यांच्या आयुष्यातील पहिला प्रसंग असा की मोगली फौजेतील रायबागीन शिवरायांच्या विरोधात उमरखिंडीत लढली. त्यात तिचा पराभव झाला. ती पकडली गेली. तेव्हा शिवाजी महाराजांनी तिला तिच्या हुद्द्यानुसार सन्मानाची वागणूक दिली. तिचा आदर सत्कार करून तिला तिच्या छावणीत सुखरूप पोचविले. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील दुसरा प्रसंग असा की दक्षिण दिग्विजयावरून स्वराज्यात परतत असताना कर्नाटकातील बेलवाडीच्या किल्लेदार सावित्रीबाई देसाई या शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढल्या. त्यावेळी सावित्रीबाईंचा अवमान करणाऱ्या स्वकीय सरदारांना शिवरायांनी शिक्षा केली. सावित्रीबाई देसाई यांचा सन्मान केला.
त्यांच्या लहान बाळाला मांडीवर बसवून दूध पाजल्याचे शिल्प आज देखील यादवाडला पाहावयास मिळते. राजकीय संघर्षात महिलांचा अनादर होणार नाही याची दक्षता शिवाजी महाराजांनी घेतली होती. शिवरायांच्या आयुष्यातील तिसरा प्रसंग असा की शिवाजी महाराजांनी पनवेलजवळचा प्रबळगड जिंकला. त्या लढाईत तेथील किल्लेदार केसरीसिंह धारातीर्थी पडला. त्याची आई, पत्नी आणि मुले यांना मावळ्यांनी शिवरायांसमोर हजर केले. तेव्हा शिवरायांनी त्यांना अभय दिले. केसरीसिंहाच्या आईचा व पत्नीचा सन्मान करून त्यांना पालखीत बसवून त्यांच्या देऊळगाव या मूळ गावी सुखरूप पाठविले. आपल्या राजकीय विरोधकांच्या आईचा, पत्नीचा, मुलांचा, बहिणीचा आदर, सन्मान आणि संरक्षण करण्याचे शिवरायांचे धोरण होते. त्या धोरणाची त्यांनी काटेकोरपणे अंमलबजावणी केली. मोगल इतिहासकार खाफी खान लिहितो, जसा भाऊ बहिणीशी वागतो किंवा मुलगा आईशी वागतो तसे शिवाजी महाराज स्त्रियांशी वागायचे. शिवरायांनी नेहमीच धर्मग्रंथ, धार्मिक स्थळे, स्त्रिया आणि लहान मुलांचा सन्मान केला. आपल्या शत्रुपक्षाच्याही महिलांचा सन्मान करावा ही उच्च कोटीची नैतिकता आहे. शिवाजी राजांच्या ठायी अशी नैतिकता होती. त्यामुळेच त्यांनी स्वराज्यातील व परराज्यातील महिलांचे संरक्षण केले. पोटी मुलगाच जन्माला यावा अशी अपेक्षा बाळगणारे अनेक लोक आजही आहेत. वंशाला दिवा मुलगाच असतो असे समजणारेही लोक आहेत. महिलांचा अनादर म्हणजे शूरपणा वाटणारे महाभाग आहेत. अशा अनिष्ट परंपरा नष्ट करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या महिलांबाबतच्या धोरणाची आजही गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक जीवघेणे प्रसंग आले, पण त्यांनी नैतिकता कधीही सोडली नाही. औरंगजेब, दिलेर खान, शाहिस्ते खान, अफजल खानाबरोबर संघर्ष केला, पण त्यांच्याही महिलांचा शिवाजीराजांनी आदर केला. महिलांचा आदर करण्याची प्रेरणा शिवचरित्र नेहमीच देत राहील. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा लेख आवडला असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.